इलेक्शन ड्यूटी करताना मानसिक आणि शारीरिक आरोग्य कसं सांभाळायचं? या कालावधीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची इलेक्शन ड्युटी लागत असते. तिथे कामाच्या वेळा व जागा सर्व काही बदलून जातात. याच्यामुळे येणारा मानसिक त्रास हा प्रचंड असतो, पण ह्याच्याबद्दल कोणीही बोललं जात नाही. हा, पण ज्यांच्या घरी सरकारी कर्मचारी आहेत त्यांना त्याची कल्पना असते. याच्यामुळे अनेक गोष्टी बिघडतात. काहींना शारीरिक मानसिक आजार असतात, कौटुंबिक समस्या असते, जबाबदारी असते. त्याच्यामधनं ह्या त्या सर्व गोष्टी टाळू शकत नाही. पोलीस पोलिसांना तर त्याच्यापेक्षा जास्त त्यांना टेन्शन का वाढतं? त्यांचं काम अगोदरपासून चालू होतं, ते जास्त वेळ चालतं. याच्यामुळे त्यांना देखील प्रचंड शारीरिक मानसिक ताण येतो, त्यांच्या कुटुंबावरती देखील येतो. आणि हे आपल्याला टाळलं पाहिजे. का? कारण की सरकार, शासन व्यवस्था सर्व काही इकडे राहणार आहे. तुम्ही आलात काय गेलात काय कुणालाही काही फरक पडणार नाही. का तुमच्या जागी लगेच परीक्षा होईल आणि दुसरी भरती होऊन जाईल. पण तुम्हाला तुमची तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यायची आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. ह्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे काय? सर्वात अगोदर ठीक आहे, इलेक्शन ड्युटी लागली ना, सर्व काही सोडून द्या आणि जे काही आहे ना ते मान्य करा. ठीक आहे, आता आपल्याला हे करायचं आहे, आता आपण ते कसं केलं पाहिजे, कारण की प्रचंड ताणतणाव असू शकतो, सर्व गोष्टी असू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला जेवढं जास्त रिलॅक्स राहता येईल ना तेवढं जास्त रिलॅक्स राहा, प्रयत्न करा. आणि सर्वात उत्तम सर्व आहे ना श्वासावर नियंत्रण, प्रॉपर श्वास श्वासावर नियंत्रण घ्या. हां, आणि तुमची जागा कुठेही असू शकते, त्यानुसार पण तुमच्या आरोग्यावरती किंवा मानसिकतेवरती परिणाम पडू शकतो. तुम्हाला जास्तीत जास्त त्यावर मात करायचा प्रयत्न करायचा आहे, याला दुसरा पर्याय नाही. कारण की एवढे वर्ष बघत आलो ना, ते तुम्हाला वास्तव सांगतं. तुम्हाला स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे, कल्पना घ्यायची आहे, सर्वांनी मिळून टीमवर्क करून एकत्र काम करायचं आहे. जेणेकरून काय होणार, ज्या पण मानसिक शारीरिक समस्या निर्माण होणार आहेत ना त्या थांबतील. आणि जर टीमवर्क करून तुम्ही जर प्रॉपर काम केलं ना तर सर्वांचं काम प्रॉपर आहे. आणि वर्तमान काळात लक्ष केंद्रित करा, तुमचं सर्व काही ठीक राहणार आहे. अनेकांचे लक्ष त्यांच्या घरामध्ये लागून असते, त्याच्यामुळे अजून चिंता वाढत जाते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, जग चांगलं देखील आहे, वाईटापेक्षा जास्त चांगलं जग आहे, हे नेहमी लक्षात ठेवा आणि तुम्ही आरामात ह्याच्यावर मात कराल. इलेक्शन ड्युटी वाटते छोटी, पण याचे प्रचंड परिणाम मी बघितले आणि तेच टाळायचे आहेत. असं नाही की मनुष्य प्राणी म्हणून त्याला कधीच काय होणार नाही किंवा सरकारी कर्मचारी म्हणून तो एकदम रॉबर्ट झालाय म्हणून. प्रत्येकांना त्याचा इम्पॅक्ट प्रचंड पडतो, हे नेहमी लक्षात ठेवा. पोलिसांचं काम अगोदरपासून चालू होतं, म्हणजे त्यांचं काम, त्यांचं वेळापत्रक आणि या सर्व गोष्टी बघितल्या ना, मी त्यांना अटेंड करणं सोडून दिलं. कारण का ते फी भरतात, नंतर ते कोर्स पूर्ण करू शकत नाही आणि मला लागतो रिझल्ट. आणि हे त्यांच्या व्यवस्थेमध्ये ज्यांनी जी सिस्टम बनवलेली ना ते जोपर्यंत बदलत नाही ना तोपर्यंत त्यांच्या समस्या दूर होणार नाही. अनेक सरकारी कर्मचारी, पोलीस कर्मचारी मृत्युमुखी देखील पडतात, पण त्यांना तेवढं महत्त्व दिलं जात नाही. का? कारण की ते खूप मोठे कुणाचे वारस नाही, वंशज नाही किंवा मोठमोठे अधिकारी नाही किंवा बिझनेसमॅन नाही किंवा राजकारणी वगैरे नाही, त्याच्यामुळे सर्व काही त्यांना वाईट टाकलं जातं. शेवटी भोगावं लागतं त्यांच्या कुटुंबांना. याच्या ठिकाणी माहिती, जेवढं तुम्ही रिलॅक्स व्हा, श्वासावरती लक्ष केंद्रित करा, रिलॅक्स राहायचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त पाण्याचा इंटेक प्रॉपर ठेवा. हां, तिकडे बाथरूमचं असलं पाहिजे, कारण की माझा तर विश्वास नाही, बाथरूम असेल तर चांगलाच आहे, तुम्ही एक प्रॉपर ते मेंटेन राहू शकतात, नाहीतर अजून आजार विविध प्रकारचे वाढत जातात. पाणी देखील साफ पाहिजे ना, अजून दुसरे तिसरे आजार अजून होण्याची शक्यता असते. मॅनेजमेंट करणं काही कठीण गोष्ट नाही, पण का केलं जात नाही मला माहिती नाही, याच्यावरती बोलायचं पण नाही, कारण विविध वादविवाद होत जातील आणि ट्रोलिंग खूप वाढली, त्याच्यामुळे हे विषय बंद केलेच बरे. आपण भलं आणि आपलं घर भलं, इकडे तुम्ही लक्ष द्या. आणि पोलिसांनी तरी जास्तीत जास्त केलंच पाहिजे, कारण त्यांच्या त्यांच्या कुटुंबाची वाताहत मी बघितली. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य सांभाळता येईल ना तेवढं सांभाळा. मला मान्य आहे की प्रचंड मानसिक ताणतणाव असणारे, शारीरिक ताणतणाव असणारे, तुमच्या खाण्याच्या वेळा सगळ्या काय बदलल्या जाणार, त्याचा इम्पॅक्ट होणारच आहे. त्याची तीव्रता आपल्याला कमी करायची आहे. मी विनाकारण भ्रमात ठेवत नाही आणि मोटिवेशन इकडे काही कामी येणार, कारण की रियालिटी हीच आहे. इकडे तुम्हाला तुमची will power वाचवू शकते प्रॉपर. जेवढं तुम्ही रिलॅक्समेंट राहील, जेवढे तुम्ही will power proper ठेवाल ना तेवढं तुम्ही सुरक्षित राहाल व तुम्ही जास्त काळ ड्युटी करू शकाल आणि तेवढं जास्त वेळ तुम्ही कुटुंबासोबत राहू शकाल. याच्यामुळे काय होणार की ना मानसिक ताण येणार ना शारीरिक ताण येणार, या आला तरी त्याची तीव्रता तुम्ही कमी कराल आणि एक सुरक्षित आयुष्य जगण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. म्हणजे जिकडे शंभर टक्के इम्पॅक्ट व्हायला पाहिजे ना तिकडे आपण पन्नास टक्क्यापर्यंत आणतो. इम्पॅक्ट तर होणारच आहे, पण ॲटलिस्ट तो आपण कमी करतो ना, तर पुढे जाऊन आपण हळूहळू कमी करू शकतो. आणि पूर्ण जेव्हा लक्ष केंद्रित करतात ना, आरामात तुम्हाला एवढे मार्ग निघतात ना की तुम्ही त्या समस्या आरामात सोडवून टाकतात. विचार करू नका छोटी मोठी समस्या जे येईल ना ते घेत जा आणि ते लगेच त्याच्यावरती मार्ग करायचा प्रयत्न करा. फेल झाला तरी चालेल, इकडे यशाची गॅरंटी येत नाही, आपण फक्त प्रयत्न करू शकतो. पण एकदा तुम्ही मानसिकता सकारात्मक ठेवली ना आणि पूर्ण लक्ष केंद्रित केलं आरामात आणि शिथिल ठेवा शरीर. जर तुम्ही रिजिड केलं ना शारीरिक आजार होऊ शकतात, पाठीचे आजार, गुडघ्याचे आजार, मानेचे आजार विविध होऊ शकतात, किंवा कॉन्स्टिपेशन वगैरे बोला, हे विविध प्रकारचे आजार होऊ शकतात. आणि काही नाही याच्यापेक्षा पलीकडे बोलायचं झालं नाही, हृदयाचे आजार इकडनं उद्भवू शकतात, ते सरळ आपल्याला टाळायचे. म्हणून मी काय बोललो, आपण भले आणि आपलं घर भलं का बोललो, याच्यासाठीच बोललो, कारण की खरंच तुमच्या कुटुंबावरती इम्पॅक्ट होतो. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा आणि कुणावरती विश्वास ठेवू नका, कोणी मदतीला येत नाही. हा फक्त मोठमोठं बोलणं होऊन जातं, काही होत नाही. असेच लोकं येतात, असेच लोकं जातात. पण जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टी करतात, रिलॅक्सेशन वगैरे, श्वासावर लक्ष केंद्रित, त्याच्यामुळे तुम्ही रिलॅक्स होता. मसल रिलॅक्सेशन टेक्निक करा, काय जास्त कठीण आहे. श्वासावर लक्ष फक्त लक्ष केंद्रित करायचं आहे, कसा येतो जातो ते बघायचं आहे. मसल रिलॅक्सेशन करा, बॉडीवरती लक्ष केंद्रित करा, मसल रिलॅक्स करून टाका आणि जे पण तुम्ही करतात ना त्याच्यावरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करून ठेवा. हा ठीक आहे, समस्या येतील तर लगेच ते जातील, पण ते जास्त काही टिकून राहणार नाही. खाण्यापिण्यावरती थोडं प्रॉपर लक्ष ठेवा, पाण्याचा इंटेक प्रॉपर ठेवा. या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केला ना की आपण थोडी तीव्रता याची कमी करू शकतो. त्याच्यानंतर पोस्टमध्ये सुद्धा जेव्हा इलेक्शन ड्युटी वगैरे संपते ना त्यानंतर सुद्धा तुम्हाला काही दिवस हे फॉलो करायचं आहे, कारण की त्याच्यानंतरचे इम्पॅक्ट पण खूप भयानक असतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, इलेक्शन ड्युटी संपली ना जास्तीत जास्त रिलॅक्स होण्याचा प्रयत्न करा. जेवढं जास्त रिलॅक्स होता येईल ना तेवढं जास्त चांगलं आहे. पोलिसांना मी इकडे दुसरं काय सुचवू शकत नाही, का? कारण की त्यांची ड्युटी तशी असते.
त्यांना किती काय बोलाल तर त्यांना त्या समस्येमध्ये जाणं आलंच. कारण की मागचं काहीतरी इलेक्शन आठवतं आहे की इलेक्शन झालं लगेच कुठचं तरी सण आला, त्याच्यामध्ये डबल ताण, आणि आपलं शरीर एवढा ताण हे करू शकत नाही. आपल्याकडे कशी लोकसंख्या जास्त आहे ना, म्हणून काय आलं, एक व्यक्ती गेला ना कुणाला काय फरक पडत नाही, दुसरी जागा भरली जाते आणि लोकं लगेच विसरून जातात. ह्या गोष्टी तुम्ही प्रॉपर फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल आणि ह्याच्यामधनं तुम्ही आरामात बाहेर याल. मी काही जास्त अतिरिक्त सांगायचा प्रयत्न केला नाही, ज्या एवढं सिम्पल ठेवता येईल ना तेवढं सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हां, याच्यासोबत ॲड करा सकारात्मक दृष्टिकोन, याला तर दुसरा पर्यायच नाही. सफिशियंट आहे, एवढं केलं ना तरी सफिशियंट आहे. आणि जास्तीत जास्त तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीचे एकरूप होण्याचा प्रयत्न करा, ह्या गोष्टी प्रॉपर फॉलो करा. मी सगळ्या एक लाईन सांगू शकलो नाही, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, एक तुम्हाला सर्टन एक कल्पना येऊन जाईल. आणि एकदा हे झालं ना, मी गॅरंटी देतो की तुम्हाला म्हणजे एवढा ताण जाणवणारच नाही. मी मागच्या वेळेस पण व्हिडिओ टाकणार होतो, पण त्याच्यावेळेस मीच माझ्या पर्सनल लाईफमध्ये व्यस्त होतो, त्यामुळे मला ते जमलं नाही. पण यावेळेस मी मुद्दाम आवर्जून टाकतोय, कारण की माझी देखील आई एक सरकारी कर्मचारी, वडील देखील होते. मला माहिती आहे ताणतणाव काय होतं, त्यांच्या कुटुंबावरती काय परिणाम होतात आणि ज्यांच्या घरी लहान मुलं असतात तर त्यांचं कसं काय होतं. कारण मी काउन्सिलिंगमध्ये देखील हे अनेक अनुभव मी बघितलेले आहेत. त्यासाठी मी हा व्हिडिओ पोस्ट करतो. मला करायचा होता दुसरा व्हिडिओ पोस्ट, पण पहिला मी हा मुद्दा घेतला, हे क्लिअर करा. वाटल्यास तरी पण मी ट्राय करेल, जर कुठच्या मेडिटेशनचे लिंक वगैरे किंवा ऑर्डर वगैरे असतील ना, ते मी देण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर आत्ताच देऊन टाकतो. रिलॅक्स व्हायचं, पूर्ण श्वासावर लक्ष केंद्रित करा, डोळे बंद करण्याची गरज नाही. आपण जागृत ध्यान साधना करणार आहोत. श्वासावर लक्ष केंद्रित करा, जास्तीत जास्त मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करा, शरीर रिलॅक्स ठेवण्याचा प्रयत्न करा आणि वर्तमान काळात जे काम चालू आहे ते चालू राहू द्या. खाणं पिणं थोडंसं जास्तीत जास्त मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करा. नसेल होत ना तर जेवढं आरोग्यदायी होतं आहे तेवढं खाण्याचा प्रयत्न करा, आणि नाही झालं तर जे काही असेल ना ते बिनधास्त खा, कारण की सर्वांसाठी आपल्याला फ्यूल लागतं, पण मानसिकता सकारात्मक ठेवा की तुम्ही पूर्ण हजम करू शकता. त्याच्यामुळे काय होणार, तुम्ही ते इग्नोर करा, हे मी काय खातो ते मी काय खातो, जेवणाची वेळ बदलली वगैरे, याचा शरीरावरती इम्पॅक्ट होऊ शकतो. हे विचार स्टॉप झाल्यामुळे काय होतं, तुम्ही एक सक्षम बनता, तुम्ही जे खाता ते हजम करून टाकता, ना कसले आजार होत ना काय होत ना काय होत. भले तुम्हाला आजार जरी असेल ना तर त्याच्यावरती मात होऊन जाते. आणि हे केलं ना एकदा, हे पूर्ण दिवसभर तुम्हाला करायचं आहे, सफिशियंट आहे. समस्या आले ना लगेच त्याचा सामना करा, पण रिलॅक्स माइंड याच्यामध्ये करा, श्वासावर नियंत्रण ठेवूनच करा. त्याच्यामुळे काय होणार, तुमचा श्वासोश्वास कमी जास्त होणार नाही, तुमचं मन स्थिर राहील, तुम्ही आरामात त्याच्यावरती मात करा. आणि जेव्हा घरी जाल ना रिलॅक्स व्हाल, एक दोन दिवस आरामात, काही दिवस पंधरा दिवस तरी तुम्हाला सातत्याने हा सराव करायचा, पूर्ण ते रिलीज करून टाका. रिलीज झाला तर तुम्ही ते पूर्ण नॉर्मल होतात आणि शून्य टक्के म्हणजे तुम्हाला कुठचे आजार पण उद्भवतील वगैरे, काही मानसिक समस्या उद्भवतील. हा याचा बेनिफिट हे होऊन जाईल की तुमच्यामधले असलेल्या अनेक समस्या दूर होऊन जातील, तुमचे आजार पण दूर होऊन जातील, जगण्याचा नवीन दृष्टिकोन लागेल. आणि हे मी प्रॅक्टिकल दिलं आहे, कुठे काही भ्रमात ठेवलं नाही, कारण की जे रिझल्ट ओरिएंटेड आहे ना तेच मी देतो. हा बाकीचं काय उरलं तर आहे ना, मग तुम्ही माझी सेवा घेऊ शकता.
आपली काउन्सिलिंग आहे, कन्सल्टिंग आहे, कोर्सेस आहे, विविध आहे, पण त्याची गरज पडणार नाही. तुम्हाला फक्त याच सिम्पल टेक्निक फॉलो करायच्या आहे. आज आता आतापासून फॉलो करायला लागा, तुम्हाला आरामात ते जमेल. आणि हे तीन दिवस बघता बघता कसे निघतील ना ते तुम्हाला कळणार पण नाही. आणि आरामात तुम्ही घरी आल्यावर तुम्ही परत तुमचं कौटुंबिक आयुष्य एन्जॉय कराल. आपले काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता, ते मी कदाचित पुढच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. अश्विनीकुमार.